2019 पेक्षा यंदाची महाराष्ट्रातली निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचं कारण म्हणजेच पक्षांमध्ये पडलेली फूट, विभागलेले कार्यकर्ते आणि मतदार सुद्धा संभ्रमात आहेत असं या सगळ्या एकूणच महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्याच्यावरून बोललं जात होतं. 20 तारखेला म्हणजेच काल महाराष्ट्राच्या 288 जागांसाठी विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आता वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल सुद्धा समोर आलेले आहेत. 23 तारखेला निकाल लागणार आहे तेव्हा सगळं चित्र क्लिअर होणारच आहे. पण त्याआधी वेगवेगळ्या संस्थांच्या एक्झिट पोलने कुणाला कौल दिलेला आहे आणि कुणाचं पारडं जड असणार आहे, या एक्झिट पोलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुणाची सत्ता येणार आहे, या सगळ्यांबद्दल जे आहे ते अंदाज व्यक्त करण्यात आलेले आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर MahaVikasAghadi असेल किंवा Mahayuti असेल, या दोन्ही आघाड्या आमचंच सरकार येणार हे ठामपणे सांगत आहेत. पण यामध्ये सुद्धा मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, यामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फाईट्स पाहायला मिळते. आता आपण भाजप आणि कॉंग्रेसबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि कॉंग्रेसमध्ये कुणाला किती जागा मिळू शकतात, कोण मोठा भाऊ होऊ शकतो, यावरच एक नजर टाकणार आहोत. वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल माझ्या हातामध्ये आहे आणि या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये भाजप की कॉंग्रेस कुणाचं पारडं जड असणार आहे, कुणाला जास्त जागा मिळणार आहेत, यावर आपण नजर टाकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इलेक्टोरल एजचा जो एक्झिट पोल आहे त्यानुसार भाजप 149 जागा महाराष्ट्रामध्ये लढवत आहे, तर दुसरीकडे congress 101 जागा लढवत आहे आणि 149 जागांपैकी इलेक्टोरल एजच्या एक्झिट पोलनुसार भाजपला 78 जागा मिळणार आहेत तर कॉंग्रेसला 60 जागा मिळणार आहेत. दुसरं म्हणजे माझ्या हातामध्ये दुसरा जो एक्झिट पोल आहे तो म्हणजेच पोल डायरीचा एक्झिट पोल. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार भाजपला 77 ते 108 जागा मिळणार आहेत तर कॉंग्रेसला 28 ते 47 जागा मिळणार आहेत. यानंतर दुसरा जर आपण एक्झिट पोल बघितला तर तो आहे लोकशाही रुद्राचा एक्झिट पोल. हा एक्झिट पोल महत्त्वाचा आहे कारण लोकसभेमध्ये या एक्झिट पोलने वर्तवलेले अंदाज जवळपास खरे ठरले होते. त्याच्यामुळे लोकशाही रुद्राच्या पोलनुसार भाजपला महाराष्ट्रामध्ये 80 ते 85 जागा मिळणार आहेत तर कॉंग्रेसला 48 ते 55 जागा मिळणार आहेत. म्हणजेच भाजपचं पारडं जड असल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. दुसरीकडे चाणक्यचा जर आपण एक्झिट पोल पाहिला तर भाजपला 90 जागा या एक्झिट पोलने सांगितलेल्या आहेत तर दुसरीकडे कॉंग्रेसला 63 जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. TV9 रिपोर्टर्सचा जो एक्झिट पोल आहे त्यानुसार भाजपला 81 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे तर कॉंग्रेसला 50 जागा मिळतील असं या एक्झिट पोलने सांगितलेलं आहे. यानंतर दैनिक भास्करचा जो एक्झिट पोल आहे या एक्झिट पोलनुसार भाजपला 80 ते 90 जागा मिळतील तर दुसरीकडे कॉंग्रेसला 58 ते 60 जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलने वर्तवलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर भाजप आणि कॉंग्रेसमध्ये भाजप महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष ठरेल. फक्त भाजप आणि कॉंग्रेस नाही, एकूणच जर आपण बघितलं तर MahaVikasAghadi आणि महायुतीमध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरू शकतो. भाजपला जास्त जागा मिळतील हे सगळं आपण जर या एक्झिट पोलची आकडेवारी बघितली तर यावरून आपल्याला दिसत आहे. 149 जागा, सगळ्यात जास्त जागा भाजप लढत आहे, त्याच्यामुळे जास्त जागा भाजपला मिळणं अपेक्षित आहे. पण एकूणच आपण जे वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत, पक्षफूट असेल किंवा जरांगे फॅक्टर असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, याचा फटका कुठेतरी भाजपला बसेल असं बोललं जात होतं. कारण लोकसभेचा जर आपण विचार केला तर लोकसभेमध्ये या सगळ्या पक्षफुटीच्या राजकारणाचा, आरक्षणाचा, जरांगे फॅक्टरचा फटका भाजपला बसला होता आणि congress लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष ठरला होता, मोठा भाऊ ठरला होता. त्याच्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र असेल असं सगळीकडे बोललं जात असताना एक्झिट पोलची जी आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये भाजपला जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता या सगळ्या पक्षफुटीच्या राजकारणाचा, जरांगे फॅक्टरचा, या सगळ्यांचा फटका भाजपला बसतो का हे आपल्याला पाहायचंच आहे. पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेमध्ये भाजप आपल्याला सुरुवातीपासूनच ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळालं होतं. वेगवेगळ्या महायुती सरकारनं आणलेल्या योजना असतील, त्यानंतर भाजपने लोकसभेच्या पराभवाचा वचपा काढायचं ठरवलं होतं आणि त्यानुसार जागा वाटपामध्ये सुद्धा जास्त जागा आम्हाला मिळायला पाहिजेच असाच भाजपचा जो दृष्टिकोन होता तो आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि त्यानुसार आपल्याला दिसतंय की लोकसभेमध्ये भाजपला कमी जागा मिळाल्या होत्या, पण विधानसभेमध्ये कुठेतरी याचा बदला भाजप घेईल आणि जे एक्झिट पोलची जी आकडेवारी आलेली आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये भाजपला कॉंग्रेसपेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. कुठेतरी लोकसभेतला ओव्हर कॉन्फिडन्स कॉंग्रेसला नडू शकतो का? जी जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये जी रस्सीखेच पाहायला मिळाली होती, जो वाद पाहायला मिळाला होता, त्यामुळे महाविकास आघाडीला हा फटका बसू शकतो का? हे सगळं आता या सगळे हे प्रश्न इथे पडत आहेत. हे सगळे जे निकाल आहेत या सगळ्या जागांचे हे आपल्याला 23 तारखेलाच कळणार आहे. 23 तारखेला सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. पण त्याआधी एक्झिट पोलची जी आकडेवारी होती ती तुमच्या समोर आम्ही ठेवायचा प्रयत्न केला. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ कोण होऊ शकतं, कुणाला जास्त जागा मिळू शकतात, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.